उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र आता जमीन घोटाळ्यात अडकणार का, असा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते सांगण्यापूर्वी एक अजित दादांचा तुम्हाला किस्सा सांगतो, त्यांनीच सांगितलंय तोच किस्सा सांगतो. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा शुभारंभ जो आहे तो अजित पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या शुभ हस्ते करण्यात येत होता. याच कार्यक्रमावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की दत्तात्रय भरणे यांनी जमीन घेतली. मला येताना म्हणतोय की दादा इथं जमीन घेतली, पण मला वाटलं होतं जमीन घेतल्यानंतर इथे रस्ता वाढेल, पण इथे उड्डाण पूलच आला. कुठे कुठे जमिनी घ्यायच्या हे आम्हाला बरं कळत नाही, ही अशी दूरदृष्टी जी आहे ती आम्हाला पण द्या, असं म्हणत अजित पवारांनी दत्तात्रय भरणे यांच्यावर एक मिश्किल टिप्पणी केली. आता हे सांगण्याचा उद्देश काय, तर नेत्यांना बरोबर कळतं कुठे कुठे जमिनी घ्यायच्या आहेत, कशी गुंतवणूक करायची आहे आणि त्यात ते अव्वल असतात. अशा जमिनी विकत घेणं आणि आजूबाजूला विकास होईल अशा जमिनी घेऊन त्यात गुंतवणूक करणं हे आपल्यासारख्या सामान्य माणसाला काही जमायचं नाही. असो, आपण आपल्या मूळ विषयाला परत येऊया, ज्यात जमीन प्रकरण हे कॉन्स्टंट आहे आणि हे प्रकरण विरोधकांनी बाहेर काढलेलं आहे. यावेळी जमीन घोटाळ्याचे आरोप झालेत अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर. नेमकं हे प्रकरण काय आहे, पार्थ पवार यांच्यावर नेमके काय आरोप करण्यात आलेत, त्यावर पार्थ पवार यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका जमिनीच्या खरेदी व्यवहार प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्याच एका कंपनीने तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांत विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. यात पार्थ यांच्या कंपनीबद्दल सारखा उल्लेख होतोय. त्या कंपनीचं नाव हे Amedia holdings L L P company असल्याचं म्हटलं जात आहे. महत्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे सरकारी नियमांना पायदळी तुडवत जमिनीची खरेदी झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. या घोटाळा प्रकरणात महसूल विभागाकडून विशेष सवलत देण्यात आली आहे का, असा सवाल देखील विरोधकांनी विचारलाय. या प्रकरणी पार्थ पवारांची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. पार्थ पवार यांना एका मीडिया हाऊसने कॉल करून प्रश्न विचारला, त्यावरती पार्थ पवार म्हणाले की आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केला नाहीये. बाकी पुढच्या प्रश्नांवरती त्यांनी उत्तर देण्याचं एक नाकारलेलं आहे.
मात्र ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे आरोप करत म्हणतायत, पार्थ पवारांकडून एक हजार आठशे कोटींच्या जागेची तीनशे कोटींमध्ये खरेदी झाली आहे, तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये भरल्याचेही अंबादास दानवे यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की फुले, शाहू, आंबेडकर यांचे नाव घ्यायचे आणि महार वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे. ही टीका अंबादास दानवे यांनी एक्स पोस्टमधून केलेली आहे. त्यामुळे आता जमिनीच्या व्यवहारावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. लोकांच्या अनेक वर्षे फायली पुढे जात नाही, यांचं दोन दिवसात सगळं कसं काम होतं असा सवाल देखील विरोधकांकडून उपस्थित होतोय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांची प्रतिक्रिया देत म्हटलंय, पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल चाळीस एकर जमीन सरकारी नियम वाकवून विकत घेण्याचा प्रकार समोर आलाय. ज्या जमिनीची विक्री होऊ शकत नाही ती जमीन नियमांची पायमल्ली करून कशी विकत घेण्यात आली? राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने खरेदी केलेल्या जमीन प्रकरणाची पारदर्शक पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. ही सरकारची जमीन असून या प्रकरणात महसूल विभागाचा निर्णय झालेला नसताना जमीन विकण्यात आली आहे. कायद्याची पायमल्ली करत जमिनीची विक्री झाली, त्यामुळे याची न्यायिक चौकशी होऊन हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. या प्रकरणी जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही अशी प्र-, प्रतिक्रिया जी आहे ती वडेट्टीवार यांनी देखील दिलेली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.